छत्रपती शिवाजी महाराज की भगवान मुंडा की उपस्थित बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आपले नेते आदरणीय वीर भाऊ पंडित साहेब मंचावर उपस्थित सर्व मान्यवर माझ्या समोर उपस्थित मतदार बंधू कार्यकर्ते बंधू आणि भगिनी मी हरिश्चंद्र सगळ मी विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे माझी विषाणे आहे कमळाचे फूल कमळासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा अशा प्रकारची मी तुम्हाला हृदयापासून विनंती करतो मित्रांनो एकोणीसशे शहाऐंशी साली मी या ठिकाणी कैलाशवासी माधवराव काडेजी मला

म्हणून त्यांना धन्यवाद देतो मित्रांनो या विभागामध्ये या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न रोजगाराचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल कुपोषणाचा प्रश्न असेल शैक्षणिक प्रश्न असेल सांस्कृतिक प्रश्न असतील पाण्याचा प्रश्न असेल हे सातत्याने या ठिकाणी कैलासा विश्वजित सवरा वंदा साहेबांनी सोडवण्याचा प्रयत्न केला त्यांचं राहिलेलं काम हे मी पुढे नेहमी एवढंच